A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करण्यासाठी पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकाऱ्यांकडे साकडे. जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करावे या मागणीसाठी भाजपच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक तीस ऑक्टोबरला निवेदन दिले. या निवेदनात नमूद केले आहे की जिल्ह्यात अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला आहे. विशेषतः रेती माफिया, मटका आणि इतर अवैध व्यवसाय यांच्या माध्यमातून कायद्याचे उल्लंघन होत असून सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. हे सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावे, अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. या निवेदनावर शिवाजीराव मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजपा शहराध्यक्ष सौ कृष्णा रोहाटिया, सुनीता मुळे, वंदना गायकवाड, रजनीश पुरोहित, पवन उपाध्ये यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये मटका असेल, वाळू असेल, गुटखा असेल, असे अनेक नंबर दोनचे धंदे आज आपल्या शहरामध्ये चालू आहेत. खरं तर हे शहर अतिशय शांतिप्रिय असलेलं आमचं शहर आणि या शहराला या अवैध धंद्यामुळं कुठेतरी गालबोट लागत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर महोदय असतील, एस पी साहेब असतील यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि येत्या सात ते आठ दिवसामध्ये हे अवैध धंदे जर बंद नाही झाले तर या या धंद्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मोठा आम्ही लढा उभा करू आणि मला आम्हाला खात्री आहे निश्चितच कलेक्टर साहेब, एस पी साहेब या धंद्याला आळा घालतील अशी त्यांच्याकडून मी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही या धंद्याच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनं व्यक्त करतो.
आज या हिंगोली शहरामध्ये जी नंबर दोनची कामं चालू आहेत, ते मग मटका असेल, गुटखा असेल, रेती असेल, अनेक व्यवसाय या हिंगोली शहरामध्ये अनेक दिवसापासून चालू आहेत. माननीय कलेक्टर साहेब यांना विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन आज आदरणीय कलेक्टर साहेब यांना दिलं आहे. या शहरामध्ये, हिंगोली शहरामध्ये नेहमी हे शांततेचं शहर आहे आणि शांतता नेहमी नांदावी या अनुषंगाने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. कृपया आमची विनंती आहे सन्माननीय शासनाला विनंती आहे की ही लवकरात लवकर ही धंदे, सर्व अवैध धंदे ही बंद झाली पाहिजे. अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, उपोषणं केली, पण ही धंदे काही बंद होत नाही. पण आता ही अशी वेळ आलेली आहे, आज आम्ही साहेबांना बोललो, आमच्या परीनं बोललो, लवकरात लवकर ही धंदे बंद नाही झाली यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या हिंगोली शहरामध्ये करणार.
बोलले का?
बोला.